तुमच्या आयुष्यात तुम्हाला असं वाटतं का लई मॅच खेळलात पण रनच नाही झाले? तुम्हाला असं वाटतंय का लई वेळ झालाय, पन्नास बॉल खाल्लेत पण आता सध्याला दोनच रन झालेत? हा, म्हणजे दोन वर्ष, पाच वर्ष, दहा वर्ष, वीस वर्ष तुम्हाला पिचवर उभं राहून सुद्धा तुमच्या रन व्हायनात. आकाशाला गोसणी घालायची आहे, स्वप्नांच्या सिटीमध्ये जायचंय. तुम्हाला असं वाटतं का की तुमचे नातेवाईक, तुमचे मित्र तुमच्यापेक्षा कमी शिकलेले, कमी मेहनत करणारे लई पुढं जाऊ राहिलेत? आपल्या घरी आपल्या कुटुंबाला पैशाची गरज आहे, वाटतंय का नाही वाटत? मग जर लोक पुढं गेलेत, मित्र परिवार नातेवाईक पुढं गेलेत, ते आपल्याला रोज जाळीत टोमणे मारतेत, आपल्या पत्नीला, आपल्या पतीला, आपल्या मुलाला, आपल्या आईबापाला इन्सल्टचा सामना करावा लागतोय. अयो, तर असं खेळून रन वाढणार आहेत का? आता जिंकायला पाहिजेत शंभर रन आणि बॉल फक्त बाकी आहे त्याच्याकडे बावीस, आणि हा असाच खेळू राहिलाय. दोन तीन चार पाच दहा वीस वर्ष गेलेत ना. आता जर इथं मोठे मोठे शॉट नाही घेतले, तुम्हाला असं वाटतं का की तुमच्या आयुष्यात तुमची गाडी, तुमचं नाव, तुमचा पैसा, तुमचं कर्ज नील होऊ शकतं? पॉसिबल आहे का? आता बॉल डॉट घालायची वेळ, तो बॉलर पण हुशार झालाय, तो व्हाईट नो टाकणार नाही आता. समज में आया? आता डिफेन्स करायची वेळ पण, आता सोफ्यावर झोपायची वेळ पण, आता रात्री रात्री जागायचं आणि सकाळी अकराला घराच्या बाहेरची वेळ पण गेली. आता सिनियर सोबत बोलून, सर मला व्हायना, मी काय करू, मला प्लॅनिंग द्या ना. भूताकून जा, प्लॅनिंग घे मसनवाट्यात गोमट्या. Yes or no? तुम्हाला असं वाटतंय का त्या मित्रांना, त्या नातेवाईकाला सला करून दाखवायचं, जाळायचंय? ज्यांनी किती लोकांना असं वाटतं आपल्या आजूबाजूचे मित्र नातेवाईक गावातलेत ना, चला यांच्या समोर ये ना, यांचा कार्यक्रम करायचा. पंगा पंगा पंगा. मग त्याच्यासाठी काय करावं लागन? त्याच्यासाठी काय करावं लागन? शॉट कसा गेला पाहिजे? त्याच्यासाठी शॉट कसा गेला पाहिजे? ओय, फोर! डायरेक्ट एकले गेलो मी.